नमस्कार. मन हे प्रत्येक मनासोबत जोडलेले आहे. बुद्धी ही आपल्या शरीरापुरती मर्यादित आहे. बुद्धी ही फक्त समोर दिसणाऱ्या गोष्टींचे आकलन करून निर्णय घेते. हा घेतलेला निर्णय सगळ्यांना पटण्यासारखाही असतो, कारण तो फक्त दृष्टीने दिसणाऱ्या गोष्टींवरतीच अवलंबून असतो. तो विचार, तो निर्णय तुम्हा आम्हा सगळ्यांनाच पटतो. बुद्धीने घेतलेला निर्णय हा भविष्यासाठी योग्यच असतो, पण हा घेतलेला निर्णय पुढे जाऊन किती फायदेशीर ठरेल ते आपण सांगू शकत नाही. बुद्धीने घेतलेला निर्णय स्थिर असतो, जगालाही पटतो. बुद्धी मर्यादित आहे, कारण तिला दिसणाऱ्या वस्तुस्थितीवरच काम करायचे असते. बुद्धी ही स्थिर आहे, पण आजूबाजूची परिस्थिती नेहमीच बदलणारी आणि अस्थिर असते. मग हा बुद्धीने घेतलेला निर्णय कसा काय स्थिर असू शकतो? पण मन हे बदलणाऱ्या परिस्थितीसोबत आपले निर्णय पण बदलत असते. वेळेप्रमाणे हे मन आपल्याला योग्य त्या परिस्थितीवर समाधान देत असते. बुद्धीच्या शक्तीपेक्षा मनाची शक्ती अगाध आहे. आपण आपल्याला बुद्धीच्या शक्तीपुरतेच मर्यादित ठेवले आहे, त्यामुळे मनाच्या शक्तीचा आपल्याला अंदाज येत नाही आणि शक्तीचा कसा वापर करावा तेही कळत नाही. आपण जर बुद्धीच्या शक्तीच्या जोरावर जर एवढी प्रगती करू शकतो, ह्याच बुद्धीच्या शक्तीसोबत जर आपल्या मनाची शक्ती जर जोडल्या गेली तर आपण अशक्य ही काम अगदी सहजपणे करू शकतो. आपण ह्या शक्तीसोबत काम करूया. तोपर्यंत धन्यवाद.